नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील कमळी मालिकेत पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण पाहतोय. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. सुरू झालेली आहे कमळीची चिंता. तिची फी भरायची आहे वीस हजार रुपये आणि ती रक्कम जमवायची पण आहे. पण आता कमळी आणि निंगीच्या डोक्यात येतो एक मोठा विचार आणि त्या लागतात खरंच गावातल्या कमळीच्या भावाला फोन लावायला. फोनवरती कमळी तिच्या भावाला सांगते, आपल्याला वीस हजारची गरज आहे. आपल्याला वाटत होतं की आपली सीट फ्री आहे, पण वीस हजार फी भरावीच लागणार आहे. हे ऐकून तिचा भाऊ अगदी मायेने म्हणतो, हो मी पैसे पाठवतो. हे ऐकून कमळी आणि निंगी दोघीही खूप आनंदी होतात आणि आनंदाच्या भरामध्ये ते उड्या मारायला लागतात. पण त्यांचा आनंद फार वेळ टिकत नाही, कारण जेव्हा त्या ऋषीकडे जातात तेव्हा ऋषी कमळीच्या भावाशी बोलत असतो आणि तो ऋषीकडून कमळीच्या फीसाठी पैसे मागत असतो. ही सगळी गोष्ट कमळी आणि निंगी ऐकून घेतात आणि हे ऐकताच त्या दोघीजणं निराश होतात. कमळी ऋषीला विचारते, माझ्या भावाने तुमच्याकडून पैसे मागितले का? तेव्हा ऋषी हो म्हणतो, पण त्याचं डोकं खाली झुकलेलं असतं. ऋषी खरं तर त्यांना मदत करायची इच्छा ठेवतो, पण कमळी आणि निंगी ऋषीकडून पैसे घ्यायचेच ठरवत नाहीत. निंगी म्हणते की घेऊयात ना आपण पैसे, पण कमळी काही केल्या तयार होत नाही. ऋषी सांगतो, तुम्ही मला लोन म्हणून घ्या आणि परत हळूहळू फेडा, पण तरीही कमळी मानत नाही. आता प्रश्न असा आहे की काय करावं? तेवढ्यात ऋषीला एक आयडिया येते आणि तो विचारतो की तुम्हाला काही कला, नृत्य, गाणं येतं का ज्यातून आपण पैसे कमवू शकतो? तेव्हा निंगी सांगते की गुल्लीडंडा आणि इतर खेळ कमळीला खूप चांगल्या पद्धतीने येतात. पण ऋषी म्हणतो त्यातून आपल्याला पैसे मिळणार नाहीत. तेव्हाच कमळीला एक आयडिया येते आणि ती म्हणते की माझा घुमर डान्स खूपच छान आहे, मी घुमर करू शकते. हे ऐकून ऋषी खूप खुश होतो आणि म्हणतो, बस घुमरच्या माध्यमातूनच आपण वीस हजार कमवणार आहोत, मी सगळं अरेंज करतो. ऋषी एक मोठा मंचावरती डान्स परफॉर्मन्स आयोजित करतो, जिथे कमळी आणि निंगीला पैसे मिळणार असतात. आता कमळी परफॉर्म करायला सज्ज होते, पण तुम्हाला काय वाटतं, हे सगळं इतकं सोपं होईल का? अनिकामध्ये येणारच आहे आणि घेऊन येणार आहे नवीन अडचण कमळीच्या आयुष्यात, पण तिला वाचवणार आहे ऋषी. तर पाहत राहा कमळी सिरियल. धन्यवाद.